आज नाशिक पुणे रोडवर मार्केट कमिटीसमोर संगमनेर सेवा समितीच्या वतीने उमेदवार प्रचारार्थ विराट जाहीर सभा पार पडली. संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे आणि सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. संगमनेर सेवा समितीने यंदा 11 अनुभवी आणि 20 नव्या उत्साही चेहऱ्यांची निवड करून एक मजबूत टीम उभी केली आहे. मागील 30 वर्षात संगमनेरमध्ये निळवंडे धरण पूर्ण करणे, कालवे पूर्ण करणे, शहरासाठी 38 किलोमीटरची पाईपलाईन टाकून स्वच्छ पाणी पुरवठा करणे, बस स्थानक, रस्ते, 35 गार्डन यासह विविध विकास कामे करून शहरात विकासाची आदर्श परंपरा जपली आहे. सत्ता नसतानाही 27 कोटींचे बक्षीस संगमनेर नगरपालिका रिटेक संगमनेर नगरपालिकेला मिळाली आहेत. डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष झाल्यानंतर संगमनेर शहराच्या विकासाची गंगा वाहू लागली. त्यानंतर जे जे नगराध्यक्ष झाले त्यांनी देखील तन मन धनाने या ठिकाणी कर्तव्य बजावले. आपल्या शहराची नेहमीच शांतता, सहकार्याची परंपरा आहे. मात्र गेल्या एका वर्षात शहरात ड्रग्जचे प्रमाण वाढले आहे. गुंडागिरी आणि प्रत्येक कामात होणारी टोल वसुली यामुळे वाढलेल्या अस्वस्थतेवर यावेळी आवाज उठविण्यात आला. संगमनेरकरांनी आता संगमनेर सेवा समिती, जी आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली साकारण्यात आली आहे, या सर्व धुरंधरांना आता एका हाती सत्ता देण्याची जबाबदारी तुमची सर्वांची आहे. येत्या 2 डिसेंबरला सिंह चिन्हासमोरील बटन दाबून संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन या विराट सभेत करण्यात आले आहे.